Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सिरोंचा तालुक्यातील आरडा येथे राजे अम्ब्रीशराव महाराज यांच्या उपस्थितीत हजारो भाविकांचा बोनालू महोत्सव संपन्न. राजे अम्ब्रीशराव महाराजांनी मल्लिकार्जुन स्वामींचे बोनालू नैवेद्यासोबत घातले साकडे. तीन राज्यातील हजारो भाविक घेतात मल्लिकार्जुन स्वामींचे दर्शन. महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड राज्यातील हजारो भाविक सहभागी. प्राणहिता गोदावरी इंद्रावती नदीवरील पुलामुळे आवागमन वाढले. पिवळ्या कलश आणि बँड बाजाने वेधले भाविकांचे लक्ष. सिरोंचा तालुक्यात मुख्यालयापासून 5 किमी अंतरावर असलेल्या आरडा गावातील मल्लिकार्जुन स्वामी मंदिर परिसरात 24 आणि 25 डिसेंबर रोजी शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या बोनालू जत्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सिरोंचा तालुक्यातील आणि तेलंगणा राज्यातील दरवर्षी जवळपास 30 ते 40 हजार भाविकांच्या गर्दीने मल्लिकार्जुन स्वामी मंदिराचा परिसर फुलून जात असतो. यावर्षी सुद्धा भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. आरडा गावात असलेल्या मल्लिकार्जुन स्वामी मंदिरात दरवर्षी डिसेंबर महिन्यात जत्रा भरते. यावर्षी सुद्धा जत्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्री मल्लिकार्जुन स्वामी यांचे भक्तगण सिरोंचा तालुक्यासह तेलंगणा आणि छत्तीसगड राज्यात मोठ्या प्रमाणात आहे. उत्सवादरम्यान विविध प्रकारची दुकाने मोठ्या प्रमाणात लागली होती. भक्तगण मल्लिकार्जुन स्वामींचे दर्शन घेऊन पूजा अर्चना करण्यात आले. आपली मनोभावना, मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी स्वामींना साकडे घालतात. बोनालू म्हणजे एका कलशात नैवेद्य खीर शिजवली जाते. शिजलेली खीर सजवलेल्या मडक्यात कलशात ठेवली जाते. नंतर ते मडके कलश डोक्यावर घेऊन महिला भाविक मंदिराच्या सभोवताल तीन प्रदक्षिणा घालतात. गुंडामध्ये बनवलेली खीर मडक्यात शिजवून डोक्यावर ठेवून मंदिरासभोवताल वाजांच्या गजरात नेत असतात. माजी राज्यमंत्री तथा पालकमंत्री गडचिरोली राजे अम्ब्रीशराव आत्राम यांच्यासोबत मोठ्या भक्तिभावाने तीन प्रदक्षिणा करण्यात आले. विशेष म्हणजे 150 वर्षाहून आरडा गावातील प्रतिष्ठित बापन्ना रंगुवार परिवार सर्वप्रथम मल्लिकार्जुन स्वामींचे नैवेद्य डोक्यावर उचलून बोनालू उत्सवाला प्रारंभ होतो. त्यानंतर स्वामींना प्रसाद अर्पण करून उपस्थित भाविकांनाही प्रसाद दिला जातो. मल्लिकार्जुन स्वामी जत्रा ही सिरोंचा तालुक्यातील सर्वात मोठी जत्रा आहे. सदर जत्रा भाविक आणि नागरिकांसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहे. भाविकांच्या मनोरंजनासाठी रविवारी रात्री 24 डिसेंबरला आंध्र प्रदेशातील गुंटूर येथील कलाकारांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जत्रेत रात्रभर लोकांची अलोट गर्दी असते. त्यातच भाविकांकरिता मनोरंजनाचे सुद्धा आयोजन केले जाते. जत्रा चांगल्या रीतीने पार पाडण्यासाठी आरडा गावातील माजी उपसरपंच बापन्ना रंगुवार यांच्या नेतृत्वाखाली उत्सव कमिटी अध्यक्ष मनोज रंगुवार, आरडा येथील नवदुर्गा मंडळाचे अध्यक्ष विशाल रंगुवार, सचिव सूरज रंगुवार, अशोक रंगू, तालापल्ली शंकर, राजेश रंगुवार, रंगू मुरली, संतोष पंतंगी, महेश बोरा आणि गावातील सर्वच नागरिकांनी सहकार्य केले. जत्रेदरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी स्थानिक आपदा मित्र किरण वेमुला यांच्या पथकाने आपत्ती व्यवस्थापनामध्ये चोख बंदोबस्तकरिता परिश्रम घेतले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.